तर हा ऋषिकेश टकले नेमका कोण आहे पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. गोपीचंद पडळकरांचा गेल्या काही वर्षांपासून कट्टर कार्यकर्ता आहे. पलूस तालुक्यातील माळवाडी हे त्याचं मूळ गाव. हिंदुस्थान शिवमल्हार क्रांती सेनेचा टकले हा सांगली जिल्हा अध्यक्ष आहे. टकलेवर महिलेचा विनयभंग, मारामारी करणं, शासकीय कामामध्ये अडथळा आणणं यासारखे गंभीर गुन्हे आहेत. ऋषिकेश टकलेवर भारतीय दंडविधानाच्या कलम 324, 323 आणि 504 अन्वये गुन्हे दाखल आहेत. त्याचबरोबर 506, 143, 147 आणि 148 अन्वये देखील गुन्हे दाखल आहेत. तर Nitin Deshmukh कोण आहेत तेही पाहूया. एकसंध राष्ट्रवादीचे मुंबईचे माजी कार्याध्यक्ष. पक्षात फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी sharad pawar यांच्या प्रवक्तेपदी त्यांची नियुक्ती झाली. सरकारविरोधी हटके आंदोलनं करण्यात आघाडीवर. शिवरायांच्या अरबी समुद्रातलं स्मारक दुर्बिणीनं शोधत अनोखं आंदोलन केलं होतं. पक्षफुटीच्या वेळी अजित पवारांविरोधात आंदोलन करण्यामध्ये Nitin Deshmukh हे नाव आघाडीवर होतं. जितेंद्र आव्हाड यांचे निष्ठावान कार्यकर्ते अशीही त्याची ओळख आहे. सातारा जिल्ह्यातील सिद्धेश्वर कुरोली हे नितीन देशमुखचं मूळ गाव. Nitin Deshmukh मुंबई पालिकेची निवडणूक लढण्याच्या तयारीत असल्याचं कळत आहे. आणि या क्षणाची मोठी बातमी, महाविकास आघाडी राष्ट्रपती राजवटीची मागणी करणार.